नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. प्रचाराच्या तोफा थंडावणार, तत्पूर्वी खेड शहरातून निघाल्या उमेदवारांच्या प्रचार फेऱ्या. विजयाचा गुलाल हा भाऊंचाच, शिवसेना उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांचा विश्वास. सभेला संबोधित करताना अदिती तटकरेंचा कंठ दाटला, जनतेचा विश्वास पाहून अदिती तटकरे भावूक. दमदाटी आणि धमकावल्या प्रकरणी राधा लवेकर यांनी चिपळूण पोलीस स्थानकात दाखल केला तक्रार अर्ज. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खेड पोलीस प्रशासन सज्ज, शहरातून लॉंग मार्च. सविस्तर वृत्त. प्रचाराच्या तोफा आज सायंकाळी पाच वाजता थंडावल्या. तत्पूर्वी दापोली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत खेड शहरातून वाजत गाजत भव्य रॅली काढण्यात आली. मतदारांना साद घालत गाठी भेटी घेत उमेदवार योगेशदादा कदम यांनी विरोधकांवर भाष्य न करता केवळ विकासाच्या मुद्द्यावर प्रचार केला. यावेळी ढोल ताशांचा गजर आणि उपस्थित सर्व कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीनं संपूर्ण खेड शहर दणाणून गेलं होतं. यावेळी व्यासपीठावर अजयजी बिरवटकर, श्रेयाताई कदम, चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, माधवी बुटाला, राजेश बुटाला, कुंदन सातपुते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
नाही, मला वाटतं हे जनतेचे आशीर्वाद आहेत. मागील पाच वर्षापूर्वी जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली होती त्यावेळेला तिन्ही शहरामधून मला लीड मिळू शकलं नव्हतं, परंतु आज महायुतीचे सर्व कार्यकर्ते ज्या मेहनतीने काम करतायत, महायुती ज्या मजबूतीने आज काम करते आणि दापोली, खेड, मंडणगड तिन्ही शहरामध्ये तिन्ही शहरं मिळून आपण जवळपास दोनशे ते सव्वा दोनशे कोटीपेक्षा जास्त निधी आपण शहरामध्ये आणलेला आहे. विकास कामं होत आहेत आणि जनतेला विकास कामं अपेक्षित आहेत आणि म्हणून मला विश्वास आहे की आज रॅलीच्या निमित्ताने आज खेड शहराची रॅली झाली, आज मंडणगड शहराची रॅली झाली, मला वाटतं दापोली शहरामध्ये देखील रॅलीचं नियोजन अंतिम टप्प्यामध्ये आता होतं. परंतु ह्या सगळ्या रॅलीमध्ये जो जनतेचा प्रतिसाद मिळालेला आहे, आम्ही शेवटी फिरत असताना शहरामध्ये फिरत असताना जनतेचा हावभावच इथं उत्तर देऊन जातं आणि म्हणून मला वाटतं हेच भरघोस आशीर्वाद आम्हाला अपेक्षित होते आणि येणाऱ्या वीस तारखेला ह्या आशीर्वादाचं रूपांतर, ह्या चांगल्या वातावरणाचं रूपांतर हे मताधिक्यामध्ये होईल, आमचा विश्वास आहे.
आता मतदारांना काय आवाहन कराल?
आता शेवटचे काही तास उरले.
आज दापोली मतदारसंघामध्ये आपण महायुतीच्या माध्यमातून विकास कामं केलेली आहेत आणि पुढच्या पाच वर्षामध्ये देखील आपल्याला विकास कामांवरती जोर द्यायचा आहे. शेवटी उमेदवारामध्ये तुलना हे प्रत्येक मतदार करत असतात. त्यांना मी एवढंच सांगेन की एका बाजूला महायुतीच्या मा माध्यमातून विकास कामं होत आहेत आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या माध्यमातून गावात भांडणं लावली जात आहेत. तर भांडणं लावणाऱ्याला आमदार करायचं की विकास करणाऱ्याला आमदार करायचं, हा निर्णय तुमच्या दारामध्ये येणाऱ्या एकवीस तारखेला आहे. आणि माझा विश्वास आहे की जनता ही विकास कामांसोबतच राहील आणि आपण सर्व उमेद मतदार म्हणून येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपलं येणाऱ्या पाच वर्षाचा काल कालावधीसाठीच्या विकास कामामध्ये आपला हातभार लावा, एवढीच फक्त विनंती करेन. धन्यवाद.
वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार असल्याने आज अठरा नोव्हेंबर रोजी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी उमेदवार आपल्या प्रचाराची सांगता करतायत. दापोली विधानसभा मतदारसंघासाठी शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार संजयराव कदम यांच्या समर्थनार्थ आज कार्यकर्त्यांनी शेवटची प्रचार फेरी काढली. यावेळी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीनं संपूर्ण खेड शहर दणाणून गेलं होतं. शहरातील शिवसेना उबाठा कार्यालयातून या प्रचार फेरीला सुरुवात झाली. यानंतर संपूर्ण खेड शहरातून व्यापारी, सामान्य नागरिक या सर्वांची संजयराव कदम यांनी भेट घेतली. त्यानंतर त्यांनी प्रचार फेरीला संबोधित करत विरोधकांवर टीकास्त्र सोडलं. सर्व कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत विजयाचा गुलाल हा भाऊंचाच असल्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी अरविंद तोडकरी, नागेश तोडकरी, रमेश घटे आणि पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
युगपुरुष छत्रपती शिवराय, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, युवा सेनेचे प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, महाविकास आघाडीचे आजच्या रॅलीला असले सर्व सन्माननीय पदाधिकारी, या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले युवा सेनेचे पदाधिकारी, महाविकास आघाडी सगळे पदाधिकारी, व्यापारी वर्ग, हितचिंतक आणि उपस्थित मित्रांनो, महिला आघाडी. आजची ही रॅली पाहिल्यानंतर मी आज रॅलीमध्ये बऱ्याचशा बा ठिकाणी बाजारामध्ये चांगल्या चांगल्या व्यापाऱ्यांच्या त्या ठिकाणी भेट घेतली. गोरगरीब त्या ठिकाणी स्टॉलधारक असतील त्यांची भेट घेतली. सर्वसामान्य रस्त्यामध्ये जात येत असताना मतदारांची भेट घेतली. दुकानामध्ये त्या ठिकाणी स्वतःहून त्या ठिकाणी भेटलो. वडापावच्या गाडीमध्ये स्वतः त्या ठिकाणी उभा राहून त्याच्या बाजूला बसलो. बरं काय कसं हवा कुणाची आहे, बोललो भाऊ काय नाही, आपलं ठरलं आहे मशाला त्या ठिकाणी शिक्का मारायचा. आणि म्हणून सगळ्या व्यापाऱ्यांपासून सगळ्यांपासून निर्णय झालाय की कोणत्याही परिस्थितीत गद्दारांना गाडायचंय. आणि म्हणून गद्दार कोण आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कालपर्यंत चार दिवसापूर्वी सांगत होतो की माझ्यावरती चाळीस सभा मी घेणार आहे राज्यामध्ये आणि म्हणून मी खेडमध्ये फिरणार नाही. काल बघितलं तर खेडमध्ये आमच्या मोहल्ल्यामध्ये सभा म्हणजे चौकामध्ये सभा झाली. सभेचा टायमिंग दहा वाजता संपल्यानंतर चाळीस सभा घेणारे महाशय मोहल्ल्यामध्ये एका घरामध्ये बसले होते की काही करा पण माझ्या पोराची आमदारकी वाचवा आणि माझ्या पोराची आमदारकी वाचवा म्हणून एवढे खाली आलेली ही मंडळी काही ग्रामीण भागामध्ये लोकांच्या मध्ये जात आहेत आणि आजपर्यंत नेता म्हणून या ठिकाणी सभा घ्यायचे, नेता म्हणून माझी निवड झाले, मी मला चाळीस सभा उत्तर महाराष्ट्र विदर्भ मराठवाड्यात घ्यायचेत आणि पेपरला आणि टीव्हीच्या माध्यमातून सांगणारे नेते कुठं माझा मराठवाडा विदर्भात दिसले नाहीत. दिसले तर मात्र त्या ठिकाणी खेडात मला वाटतं चाळीस नाही पण सव्वाशे सभा मला वाटतं घराघरातनं झाल्या दिसत आहेत. आणि म्हणून एका ठिकाणी घरी गेले आस्थान जिल्हा परिषद गटामध्ये आणि एका घरामध्ये जाताना दरवाजेतून विचारलं घरातल्या लोकांना, अरे येऊ काय? बरं का नाही, मत मागायला आलोय. नको, घरात कोण नाही. अशी वेळ या ठिकाणी आली. आणि म्हणून आता चार दिवसापूर्वी त्यांच्याच घरातला पत्रकार सागर कदम त्याने या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा स्टिकर लावला, प्रचार केला गावात आणि म्हणून तिथं त्या ठिकाणी त्याला सख्या त्या भावकीतल्या भावबंधाला त्या ठिकाणी पत्रकाराला मारहाण केली. आपण सगळ्यांनी टीव्हीच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले. आणि मग आजपर्यंत जामग्यातली मंडळी नव्वद पासून यांना मतदान करत आली. त्या जामग्यामध्ये शिवसेनेचे शिवसैनिक आज बाळासाहेबांचे शिवसैनिक पूर्वी बाळासाहेबांना मतं त्या ठिकाणी देत होते, पण आता बाळासाहेबांचं शिवसैनिक बाळासाहेबांना मतदान करू नये म्हणून हे गद्दार त्यांच्या गावोगाव त्यांच्या भावबंधांना सुद्धा त्या ठिकाणी मारतायत. आणि म्हणून ह्याचा बदला घ्यायचा ना, आणि म्हणून याचा बदला या ठिकाणी निश्चित होणार आहे. आज या ठिकाणी तिन्ही तालुक्यामध्ये हवा पाहिली. चार दोन चार दिवसापूर्वी पोस्टल टपाली मतदान कर्मचाऱ्यांचं होतंय, ते टपाली मतदान त्या ठिकाणी झालं, त्यातलं जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के मतदान हे मशालीला झालं. मला सगळ्याच कर्मचाऱ्यांनी सांगितलं आम्ही टपाली मतदान केलंय, आम्ही टपाली मतदान अगोदर तुमची मतपेटी भरून ठेवलेली आहे आणि मग तुम्ही अंदाज करा हे जर नव्वद टक्के असेल तर वादळ अजून पाटणा मताचं यायचंय आणि मग ते वादळ तुम्ही आपण सगळेजण आहोत. आणि मग प्रत्येक मतदान केंद्रावरती प्रचार त्या ठिकाणी प्रत्येक प्रत्येकाने आघाडी द्यायचे. मी काल सुद्धा दापोलीमध्ये काही ठिकाणी फिरलो, काही मतदान केंद्रावरती सहाशे सातशे मतदान होणार आहे. त्यांनी सांगितलंय अगदी चुकले मातले कोणी गद्दारी केली आणि गद्दारांचं शेण खाल्लं तरच फक्त सातशे पैकी शंभर एक मतं जातील, नाही तर सहाशेचे सहाशे मशाला भेट. एका तर गावानं जे मतदार सहाशे सातशे गावाला येणार आहेत मुंबईपासून गावाला, ते गावानं त्या दिवशी पूर्ण गावाचं जेवण त्या मतदान केंद्रावरती ठेवलंय. भाऊच्या मतदान करायचं, गावानं तृप्त करून त्या ठिकाणी करायचं. आणि गावाचं गाव जेवण सुद्धा पहिलं असं राज्यातलं मतदान केंद्र शिवाजीनगर, त्याच्यात सहाशे ते सातशे लोकांना जेवण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि मग अशा पद्धतीनं उत्साह, मी ती माझी दोन हजार चौदाची विधानसभा मी लढलो, दोन हजार एकोणीसची निवडणूक लढलो, दोन हजार चोवीसची निवडणुकीमध्ये जे प्रेम आणि जे सगळे वातावरण पाहिलं ते मी त्याच्या अगोदर तीन तीन विधान जिल्हा परिषद मी लढलो, त्याच्या अगोदर पंचायत समिती लढलो, सरपंच पण लढलो. या सगळ्या निवडणुकीचा अनुभव घेता दोन हजार चोवीसची ही निवडणूक आहे, जो कार्यकर्त्यांचा उत्साह पाहिला हा मी कधी एवढा उत्साह कधी पाहिला.
याचप्रमाणे दापोली विधानसभेसाठी उभे असलेले मनसेचे उमेदवार संतोष अबगुल यांच्या प्रचारार्थ मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्या उपस्थितीत प्रचार फेरी काढण्यात आली. खेड शहरातून मनसे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही प्रचार फेरी संपन्न झाली. श्रीवर्धन मतदारसंघाच्या उमेदवार आदिती तटकरे यांच्या प्रचाराच्या जाहीर सभा रोहा तालुक्यातील ऐतिहासिक राम मारुती चौक या ठिकाणी पार पडली. या सभेला महिलांची तुफान गर्दी पाहायला मिळाली. सदर सभेला संबोधित करताना आदितीताई तटकरेंचा कंठ दाटून आला. जेव्हा जेव्हा माणूस आपल्या घरात येतो त्यावेळी काय बोलावं हा नेहमीच प्रश्न पडतो असं त्या म्हणाल्या. रोहा म्हणजेच माझं घर या भावनेनं त्यांचं मन भरून आलं. विधानसभेच्या प्रचाराची शेवटची सभा असल्याने महायुतीचे अनेक दिग्गज मंडळी आणि रोह्यातील नागरिक या सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि त्यांचा आपल्यावर असलेला विश्वास पाहून श्रीवर्धन मतदारसंघाच्या उमेदवार आदितीताई भावूक झाल्या.
तरी ज्या वेळेला घरात येतो त्यावेळेला आपण काय बोलावं हा प्रश्न नेहमी पडलेला असतो. मला आठवतंय तटकरे साहेब नेहमी आपण बोलायचं की आपले राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी बारामतीचा निवडणुकीचा अर्ज एकदा दाखल केला, फॉर्म भरायच्या दिवशी बारामतीला सभा झाली की त्याच्यानंतर प्रचाराच्या शेवटच्या दिवशी ते फक्त बारामतीमध्ये यायचे आणि मधल्या या सगळ्या कार्यकाळामध्ये ते वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये प्रचाराला असायचे. आज मला त्या वाक्याची आणि उदाहरणाची आठवण यासाठी होते की ज्याचा उल्लेख भाईंनी केला की एखाद्याला भाग्य लागतं आणि नशीब लागतं, हे काय असावं.
तर आज फॉर्म आपण पंचवीस तारखेला त्या ठिकाणी आपण सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आशीर्वादाने श्रीवर्धनमध्ये मिरवणूक काढून आपण फॉर्म भरला.
त्यांचा प्रचार उद्यापासून संपतोय आणि आज शेवटची प्रमाणे त्या ऐतिहासिक राम मारुती चौकामध्ये आपण सभा घेतोय. कसं बघताय, काय सांगा?
श्री राम मारुती चौकातली प्रचार सभा ही नेहमीच ऐतिहासिक अशी राहिलेली आहे. त्याला नेहमी एक अनन्यसाधारण असं महत्त्व राहिलेलं आहे आणि इथे सभा घेतल्याशिवाय कुठल्याही निवडणुकीचा आमचा प्रचार त्या ठिकाणी पूर्ण होत नसतो. आणि आज म्हणून प्रचाराच्या प्रचाराची मुद्दत संपायचे एक दिवस आधी संध्या आणि त्याचबरोबर या सात साडेसात वाजल्यापासून आज ही प्रचारसभा आयोजित करण्यात आली आणि तमाम रोहे अष्टमी शहरातले असतील, तालुक्यातील सर्व नागरिक, त्याचबरोबर महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि गेल्या अनेक वर्षांपासून ज्यांच्यासोबत अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आदरणीय तटकरे साहेबांचे आणि संपूर्ण तटकरे कुटुंबाचे राहिलेले आहेत, ते आज सर्व आमची वडीलधारी मंडळी, माता भगिनी आज आशीर्वाद देण्यासाठी आले. त्यामुळे एक वेगळं महत्त्व या सभेला आहे आणि मला आनंद आहे की आज या या भूमीतून जिथे मी लहानाची मोठी झाली तिथून आशीर्वाद आणि पाठबळ भरभरून मिळत आहे.
दमदाटी आणि धमकावल्याप्रकरणी राधा लवेकर यांनी चिपळूण पोलीस स्थानकात तक्रार अर्ज दाखल केला. यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली. चिपळूण नागरी पतसंस्थेच्या कारभाराविरोधात जर का आवाज उठवलास तर जीवे मारण्याची धमकी राधा लवेकरांना देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. राधा लवेकर यांनी संपूर्ण पुराव्यानिशी महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत यादव यांनी जे प्रतिज्ञापत्र सादर केलंय यामध्ये पतसंस्थेच्या कामगारांकडून उसने पैसे घेतल्याचं नमूद केलंय. राधा लवेकर आक्रमक होत त्यांनी बँका पतसंस्थांचा पैसा उमेदवार इलेक्शन प्रचारासाठी वापरत असल्याचा पालकमंत्री उदय सामंत यांनी केलेला दावा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलाय. तसेच कामगारांजवळ एवढे पैसे कुठून येतात याबाबत संशय व्यक्त करत या कारभाराची चौकशी व्हावी अशी मागणी राधा लवेकरांनी केली आहे.
नमस्कार, मी राधा लवेकर. आज मी सदरचा अर्ज चिपळूण पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला आहे, तक्रार अर्ज. सदर इसम राकेश दाते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते, यांनी तेरा तारखे रोजी मला रस्त्यात थांबवून जे काही धमकव धमकी देण्यात आली, जीवे मारण्याची धमकी देण्यात आली, परत पतसंस्थेविरुद्ध जर काही स्टेटमेंट केले तर तुझं घरदार उद्ध्वस्त करू, तुला तुझ्या विरुद्ध खोट्या तक्रारी पोलीस स्टेशनला दाखल करून तुला अडकव अडकवण्यात येईल. तू जे काही दिवसांपूर्वी मी सपना यादव मॅडम यांची बैठक आमच्या विभागात खेड विभागात सुरू असताना त्यां मला त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी मी जे काय त्यांच्याशी बोलण्या संपर्क साधायला जे काय पुढे गेले तिथे त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं मला अडवण्यात आलं. त्याबद्दल मला जाब विचारण्यात आला की तू ते सर्व करणं बंद करणार आहेस की नाही, तू त्यांचा फोन नंबर घे, त्यांना दिलगिरी व्यक्त कर, ते तुला माफ करतील. प्रशांत यादव साहेबांचे म्हणणे ऐकले नाहीस तर तुझं घरदार सर्व उद्ध्वस्त करून तुला जीवे मारण्यात येईल, बरंच काही त्यांचा हात धर ऐक, अशा जे काही तक्रारी दाखल आल्या. आज सतरा तारीख सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी त्या विरोधात तक्रार मी तक्रार अर्ज दाखल केला आहे. त्याची पुढची कारवाई पोलीस नक्कीच त्याची शहानिशा करून करतील ही मी आशा बाळगते.
रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील अंजनवेल येथे गस्ती दरम्यान स्थानिक पोलिसांना डिझेलची तस्करी सुरू असल्याचं आढळून आलं. सोमवारी मध्यरात्री एक ते तीनच्या सुमारास बोटीतून अवैधरित्या डिझेल तस्करी सुरू असल्याचं लक्षात आलं. पोलिसांनी नऊ जणांना ताब्यात घेतलं असून या तस्करीकरता वापरण्यात आलेली मच्छीमारी बोट, डिझेल टँकर आणि बलेनो कारसह मच्छीमारी बोटीतील साहित्य, पंचवीस हजार लिटर डिझेल, नऊ मोबाईल फोन असा सुमारे पाच लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई चिपळूणचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजमाने ढेरे तर गुहागर पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची सफा मसीद चौक येथे कॉर्नर सभा पार पडली. काल रविवारी शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार संजयराव कदम यांच्या समर्थनार्थ बहुसंख्येनं जनसमुदाय उपस्थित होता. सदानंद कदम यांचे चिरंजीव अनिकेत कदम यांची या सभेला प्रमुख उपस्थिती होती. शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार संजयराव कदम यांनी सर्वांना संबोधित करताना विरोधकांचा चांगला समाचार घेतला. काल रविवारी शिवसेना उबाठा गटाचा प्रचार सुशेरी नंबर दोन येथे शिवसेना उबाठा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. दापोली विधानसभा मतदारसंघासाठी शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार संजयराव कदम यांच्या प्रचारासाठी कार्यकर्ते एकजुटीने प्रचाराला लागले. सुशेरी नंबर दोनचे शाखा प्रमुख निलेश निमरे यांनी आपण उबाठा गटाचा निष्ठावंत शिवसैनिक असल्याचं घोषित केलं, तर अन्य कार्यकर्त्यांनी देखील संजयराव कदम हा एक सच्चा माणूस असल्याची प्रतिक्रिया दिली. यावेळी बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
जय शिवसेना. मी प्रथम आपल्याला सांगू इच्छितो की मी काही वेगळंच बोलणार आहे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा एक शाखा प्रमुख आहे, सुसेरी नंबर दोनचा. गेल्या वर्षी पाच सहा वर्षापूर्वी मी जो शाखा प्रमुख होतो तो म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचाच होतो, परंतु आज मला काही कारणास्तव म्हणजे यांनी जी गद्दारी केली म्हणून मी आज जो शाखा प्रमुख झालोय आणि मला जो पहिलाच शाखा प्रमुख आणि आताचा शाखा प्रमुख जे मिळाले ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्याचं कारण वेगळंच आहे, हे सर्व आपल्या महाराष्ट्रामध्ये माहिती आहे, आपल्या गावामध्ये माहिती आहे, प्रत्येक गावा वाडीवाडीमध्ये माहिती आहे. आणि ज्यांनी या विधानसभेला ज्यांनी मतदानासाठी ज्यांनी अरेरावी केली, ज्यांनी पैसा वाटला, हे सर्वांना माहिती आहे. परंतु ज्यांनी अरेरावी केली आणि ज्यांनी पैसा वाटला तो कधीच टिकणार नाही, कारण की निष्ठावंत शिवसैनिक हा उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांचाच राहणार आहे. मी फक्त हे सर्वांना सगळ्यांना सांगू इच्छितो की ही शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे तसेच उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना आदित्यसाहेब ठाकरे यांचीच राहणार आहे. पुढची सत्ता ही उद्धवसाहेब ठाकरेंची येणार आहे आणि आपली निशाणी आहे मशाल. आणि आपले आज खेड दापोली मंडणगड यासाठी जे उमेदवार आहेत ते म्हणजे संजयराव वसंतराव कदम यांना पूर्ण बहुमताने आपली निशाणी आहे मशाल आणि तीन नंबरचा बटन दाबून आपण बहुसंख्येने आपण सर्वांना मतदान करून सर्वांना निवड निवडून आणायचं आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. हेच फक्त माझी सांगण्याची इच्छा आहे. जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, सन्माननीय संजय कदम, आमदार संजय कदम हे आमच्या गावचे खरोखर सदस्य आहेत. त्यांनी विकासासाठी भरपूर काम केलेलं आहे. आमच्या गावचा विकास केला आहे. त्याप्रमाणे तीन तालुक्यात दापोली, मंडणगड, खेड या तालुक्याचा त्याने चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे. आणि खरोखर हा देव माणूस आहे, हा हिरा हा सगळे चमकत राहणार आहे आणि हा शंभर टक्के तो आपल्याला तो निवडून येणार आहेत अशी मी त्यांना ग्वाही देतो आणि त्यांना यश यावं अशी प्रभू प्रार्थना करतो. त्याने त्यांचे विशेष म्हणजे त्यांचे गुण सांगतो की कोणी गरीब असू दे, श्रीमंत असू दे, कोणी असू दे, त्यांनी प्रत्येक वेळेला ते आपल्याला सहकार्य करायचे. आजारी असू दे, कोणी असू दे, सहकार्य तिथपर्यंत डॉक्टरपर्यंत पोहोचायचे आणि ते आपल्याला चांगली मदत करायचे. अशा चांगल्या माणसाला आपण एकमताने निवडून देऊया आणि ते निवडून येणार, शंभर टक्के निवडून असं मी त्यांना ग्वाही देतो. जय हिंद.
नमस्कार मंडळी, आज आपल्याकडे विधानसभेचे उमेदवार संजय रावजी कदम हे आज आपल्या मंडणगड दापोली तालुका खेड यामध्ये ते उभे राहिलेले आहेत. त्यांच्यासाठी आम्ही संपूर्ण सुसरी नंबर दोन या गावाने असाही निश्चय केलेला आहे की त्या माणसाला भरघोस मताने निवडून द्यावं अशी आम्ही सर परमेश्वरावर प्रार्थना करतो. आणि त्यांचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं, तो मनुष्य असा आहे की गाय गरिबाला कुठेही असू दे, काय असू दे, तरी पण तो तिथे हजर असतो. कुठे का हे होऊ दे, विघ्न होऊ दे, फक्त फोन करायचा, साहेब असं असं होत आहे, साहेब हजर. पण असल्या माणसाचा आपल्याला निवडून दिला नाही तर आपला हाल कोण बघणार? आणि हे बाकीचे लोक काही बोलतात, इकडे जा तिकडे जा, पण आज आम्ही ठामपणे सांगतो सगळ्या लोकांना, आमच्या ग्रामस्थांना आणि आपली मंडणगड, दापोली आणि खेड लोकांना की संपूर्ण लोकांनी एक मताने संजयराव मशाल ह्या निशाणीला मतदान जाऊन त्यांना विजयी करावं अशी तुम्हाला विनंती करतो.
शिवसेनेचे अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रचारार्थ रविवारी शिवसेनेनं अलिबागमध्ये बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. रत्नागिरी जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्या नेतृत्वाखाली या बाईक रॅलीनं संपूर्ण अलिबाग तालुका पिंजून काढला. सांबरी येथून प्रारंभ झालेल्या या रॅलीत भगवे झेंडे घेऊन हजारो बाईकस्वार सहभागी झाले. सांबरीहून हेमनगर, पोयनाड, शहापूर, तिनविरा, रेवस, मांडवा, अलिबाग, खानाव, रामराज मार्गे रेवदंडा या मार्गावरून ही रॅली काढण्यात आली. ठिकठिकाणी या रॅलीचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांचं औक्षण देखील करण्यात आलं. यात भाजप नेते ॲडव्होकेट महेश मोहिते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हर्षल पाटील, शिवसेना तालुका प्रमुख अनंत गोंधळी, उपसरपंच अभिराज दळवी, आदिती दळवी, रसिका केणी, वेश्वीचे सरपंच गणेश गावडे आणि पदाधिकारी उपस्थित होते.
तिच्या मा माध्यमातून खऱ्या अर्थाने आता मनसे आम्हाला जॉईन झाली, त्याच्यामुळे सगळेच मित्रपक्ष जे आहेत त्यांचे वरिष्ठ श्रेष्ठ ज्येष्ठ नेत्यांची परिपूर्ण प्लॅनद्वारे प्रत्येक जिल्हा परिषद गणावाईज आम्ही बैठक घेतल्या, पंचायत समिती घेतल्या, मग कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत स्तरावर घेतल्या, गाव बैठक घेतल्या आणि ह्या त्यांच्या स्तरावर घेतल्या. त्यामुळे मला आज बघितलं रॅलीमध्ये फिरताना सगळेच माझे जे चेहरे आहेत त्या सगळेच चेहरे एकत्र आहेत, मोहिते साहेब आहेत, महायुती घट्ट आहे, त्याच्यामुळे मला बिनधास्त आहे मी. खरं तर नियोजनबद्ध कार्यक्रम आमच्या आदरणीय जिल्हा प्रमुखांनी केला आहे. शेवटच्या उत्तरामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा मार्ग निश्चित आहे आणि म्हणून माझा मतदारसंघ जिथून सुरू होतो ते कोडूसपासून आज रॅलीला सुरू झाली. मग शहापूर धरणमार्गे आता आम्ही या ठिकाणी जेवायला आलो आहे. आमचे लालचंद मित्र आहेत, त्यांनी आम्हाला सहकार्य केल्या बाबतीमध्ये. इथून रेवस मार्गे पुन्हा चोंडी मार्गे आपण त्या ठिकाणी अलिबागला रॅली घेऊन जाणार. खूप छान प्रतिसाद आहे. जे गेले पाच वर्ष लोकांची प्रामाणिकपणे सेवा केली, दोन हजार एकोणीस ते चोवीस किंवा दोन हजार चौदा ते त्यानंतर देखील लोक माझ्या बरोबरती आहेत, मी लोकांच्या संगाती आहे, असं एकंदर खूप छान पद्धतीने वातावरण आहे. आणि मलाही असं वाटत नाही सगळ्या गोष्टींना, खूप छान प्रतिसाद आहे. जे केले काम त्या कामा स्वरूपात लोक माझ्या बरोबर आहेत. आज पहिलं हजारोच्या संख्येने आज रॅलीमध्ये लोक सामील झालेत आणि ह्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि प्रमुख नेते मंडळी आज मला दिसत आहेत, त्याच्यामुळे मतामध्ये परिवर्तन होत असताना जो अपेक्षित लीड आहे तो निश्चित मला मिळेल असं मला वाटतं.
रत्नागिरी जिल्ह्यातील पाचही विधानसभा क्षेत्रात वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणाऱ्या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात उमेदवारांनी अथवा पक्षांनी मतदारांना कोणतंही प्रलोभन, कोणतंही साहित्य वाटप करत असल्याचं तसेच कोणताही गैरप्रकार होत असल्याचं निदर्शनास आल्यास C vigil, N G S P आणि टोल क्रमांक वन नाईन फाय झिरो या भारत निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलेल्या सुविधांचा लाभ घेऊन त्वरित तक्रार अथवा माहिती देण्यात यावी असं आवाहन खर्च निरीक्षक पुरुषोत्तम कुमार यांनी केलंय. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि शांततेत होण्यासाठी नागरिकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. वीस नोव्हेंबर रोजी होणारी विधानसभा निवडणूक शांततेत तसेच पारदर्शक होण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन देखील पुरुषोत्तम कुमार यांनी केलंय. येत्या वीस नोव्हेंबरला विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी मतदान होणार आहे. याच पार्श्वभूमीवर खेड पोलीस प्रशासन सज्ज झालं असून काल रविवारी खेड शहरातून लॉंग मार्च काढण्यात आला. निवडणूक कालावधीमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा याशिवाय सर्व मतदारांनी निर्भयतेनं मतदान करावं यासाठी पोलिसांनी खेड शहरातून लॉंग मार्च काढला. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.